नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर जर तुम्हाला पंच्याहत्तर पेक्षा जास्त गुण पेपर वन मध्ये मिळवायचे असतील येणाऱ्या महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन मध्ये, तर तुम्ही एक्झॅक्टली बरोबर जागी आलेला आहात. आज आपण Communication या युनिटवरती काही प्रश्न बघणार आहोत जे की तुमच्या एक्झामिनेशन पर्स्पेक्टिव्हने अत्यंत महत्त्वाचे आहेत आणि तुमच्या एक्झामिनेशन मध्ये ते डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली कशाही पद्धतीने विचारले जाऊ शकतात. त्यामुळे हा सेशन शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि प्रत्येक प्रश्नाकडे बारकाईने लक्ष देऊन बघायचं आहे. ठीक आहे, ते म्हणजे तुमच्या येणाऱ्या एक्झामिनेशन मध्ये तुमच्या पेपर वनच्या प्रिपरेशनला बूस्टअप करण्यासाठी आम्ही घेऊन आलेलो आहोत पेपर वन फुल कोर्स, ज्यामध्ये तुम्हाला मॉक टेस्ट मिळणार आहे, जे मॉक टेस्ट तुमची पूर्ण युनिट कव्हर करतील. संपूर्ण अभ्यासक्रमावरती नोट्स तुम्हाला मिळणार आहे, ज्यामध्ये तुमचे कन्सेप्ट क्लिअर होतील. एमसीक्यूज आणि पीवायक्यूचे पीडीएफ देखील मिळणार आहे, जेणेकरून तुम्ही मागील प्रश्नपत्रिकेचे प्रश्नांचा तुम्ही अभ्यास करू शकता आणि त्यासोबतच एमसीक्यू सोबत प्रॅक्टिस करू शकता. व्हिडिओ लेक्चर्स असणार आहे जे की लाईव्ह सेशन्स असतील, ज्यामध्ये तुमची लाईव्ह डाऊट सॉल्व्ह होतील. त्यासोबतच साप्ताहिक चाचणी सुद्धा असेल, जे म्हणजे तुमची वीकली टेस्ट घेतल्यानंतर तुमचं व्यवस्थितपणे इव्हॅल्युएशन होईल आणि तुमच्या प्रिपरेशनला एक बूस्टअप मिळेल. त्यासोबतच दोन हजार पेक्षा जास्त एमसीक्यू प्रश्न प्रत्येक युनिटवरती तुम्हाला मिळणार आहेत, म्हणजेच कंबाईनली तुम्हाला दोन हजार पेक्षा जास्त एमसीक्यूज मिळणार आहेत. तर या सर्व गोष्टी तुम्हाला एकाच जागी मिळणार आहेत global online paper one full कोर्समध्ये. तर आजच या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि डिस्काउंट घेऊन लगेचच प्रिपरेशनला स्टार्ट करायचं आहे. किंवा तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करून ॲप्लिकेशनच्या थ्रू सुद्धा तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा सॉरी जॉईन करू शकता. यासाठी मी तुम्हाला स्टेप्स सांगतो कसं जॉईन करायचं आहे. बघा, ॲप्लिकेशनच्या थ्रू तुम्हाला कसं जॉईन करायचं आहे. ग्लोबल ऑनलाईन ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. प्ले स्टोअर आणि ॲप स्टोअरवरती फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहे. डाउनलोड केल्यानंतर ओपन करायचं. ओपन केल्यावर असा डॅशबोर्ड तुम्हाला दिसेल. खाली स्टोअर सेक्शन आहे, स्टोअर सेक्शनमध्ये जायचं आहे आणि सर्च करायचं आहे. सर्च बॉक्समध्ये महाराष्ट्र सेट, ठीक आहे. महाराष्ट्र सेट सर्च केल्यानंतर तुम्हाला समोरच तो कोर्स दिसेल, महाराष्ट्र सेट दोन हजार पंचवीस पेपर वन. त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर असा डॅशबोर्ड दिसेल. तिथे कंटेंट फोल्डरमध्ये तुमचे सर्व मटेरियल्स तुम्हाला दिसतील, डेमो सेशन्स वगैरे तुमच्यासाठी तिथे अवेलेबल आहेत. एकदा का तुम्ही बाय नाव वरती क्लिक करून कोर्स जॉईन कराल, ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला सर्व मटेरियल्स हे अनलॉक होऊन जातील, ओपन होऊन जातील. तेव्हा तुम्ही तुमचा कोर्स जो आहे तो पूर्णपणे अवेलेबल करू शकता किंवा अवेल करू शकता आणि प्रिपरेशन स्टार्ट करू शकता. सो आजच्या आजच सर्वांनी स्टार्ट करायचं आहे. जर तुम्ही आज कोर्स जॉईन कराल तर तुम्हाला त्यामध्ये डिस्काउंट सुद्धा मिळणार आहे. ठीक आहे, सो त्यामुळे फटाफट जायचंय, ॲप्लिकेशन थ्रू कोर्स जॉईन करायचा आहे आणि प्रिपरेशन स्टार्ट करायचं आहे.
Effective communication needs a supportive, प्रभावी संप्रेषणासाठी समर्थन आवश्यक आहे. Economic environment, political environment, social environment or multicultural environment. म्हणजेच जर प्रभावी संप्रेषण करायचं असेल तर कुठल्या वातावरणाचं समर्थन या कम्युनिकेशनमध्ये असणं गरजेचं आहे? आर्थिक वातावरण, राजकीय वातावरण, सामाजिक की बहुसांस्कृतिक? ठीक आहे, तर राईट आन्सर आहे सोशल एन्व्हायरमेंट. कुठला? सामाजिक वातावरण यामध्ये गरजेचं आहे, ज्या वातावरणामध्ये है ना संप्रेषण एकदम चांगल्या पद्धतीने पॉझिटिव्ह वे मध्ये आणि इफेक्टिव्हली होत असतं. बघा, संप्रेषण ज्या वातावरणात किंवा संदर्भात होते त्याचा परिणाम संवादाच्या वर्तनावर होत असतो, बरोबर ना? कारण आपण ज्या वातावरणामध्ये कन्व्हर्सेशन करत असू तशा पद्धतीचे आपला मूड असतो, त्या मूडनुसार आपण कन्व्हर्सेशन पॉझिटिव्हली करत असतो, राईट? हे त्या तात्काळ भौतिक आणि सामाजिक सेटिंगचा संदर्भ देते ज्यामध्ये संप्रेषण होत असतं, राईट? ज्यामध्ये संप्रेषणकर्त्याचा जन्म, शिक्षण, अनुभव, नातेसंबंधाची संस्कृती किंवा समाज या सर्व गोष्टींचा समावेश असतो. ठीक आहे, पुढील प्रश्न, dot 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 is important when teacher communicates with his or her students. जेव्हा एखादा शिक्षक त्याच्या विद्यार्थ्याशी संवाद साधतो तेव्हा डॉट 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 हे महत्वाचे असते. काय महत्वाचं असतं? सिंपती, एम्पती, अँटीपथी की ॲपथी? ते ॲपथी आहे बरं का, आपत्ती नाही येते, ॲपथी येते. ठीक आहे, त्याचा अर्थ होतो उदासीनता. तर याचा राईट आन्सर आहे एम्पथी. ठीक आहे, हे सर्वच आता आपण थोडंसं डिटेलमध्ये पाहूया. एम्पथी काय असतं, सिंपती, ॲपथी, अँटीपथी हे सर्व काय असतं. ठीक आहे, एम्पथी म्हणजे स्वतःला इतर व्यक्तीच्या स्थितीत ठेवणे, समोरच्याच्या नजरेतून पाहणे, है ना. जर आपण त्या जागी असतो तर काय केलं असतं असं पाहणे म्हणजे एम्पथी झालं. ठीक आहे, सिंपती म्हणजे आपल्या स्वतःच्या दृष्टिकोनातून समजून घेणे हे समाविष्ट आहे. ठीक आहे, आपण स्वतःच्या नजरेने सम नजरेने बघायचं आहे. ठीक आहे, स्वतःच्या नजरेने बघायचं आहे, समोरच्याच्या नाही, स्वतःच्या, त्याला सिंपती म्हणतात. ॲपथी म्हणजे म्हणजे कोणत्याही गोष्टीत स्वारस्य नसण्याची किंवा उत्साही नसण्याची भावना. ॲपथी, अजिबात इंटरेस्ट नाहीये कुठल्याच गोष्टीमध्ये, त्याला ॲपथी म्हणतात, म्हणजे आपत्तीच आहे थोडक्यात. अँटीपथी म्हणजे म्हणजे एखाद्या गोष्टीबद्दल किंवा कोणासाठी नापसंती, सहानुभूतीच्या विरुद्ध. ठीक आहे, त्याला अँटीपथी म्हणतात. त्यामुळे विद्यार्थ्यांसोबत संपर्क साधण्यासाठी एम्पथीच महत्वाची असते, कारण विद्यार्थ्याच्या जागी आपण असतो तर काय केलं असतं अशा पद्धतीने भावना ठेवून, अशा पद्धतीने विचार करून संप्रेषण करावं लागतं. Successful communication in classroom teaching is, वर्गातील अध्यापनात यशस्वी संवाद काय आहे? सर्क्युलर असणं, डायरेक्शनल असणं, रेसिप्रोकल की इन्फ्लुएन्शियल? क्लासरूम Communication, वर्गामध्ये जे संभाषण होत असतं, संवाद होत असतो, तो कसा पाहिजे? रेसिप्रोकल, परस्पर पाहिजे.
है ना. रेसिप्रोकल म्हणजे परस्पर, है ना. पारस परीख अध्यापनामध्ये रेसिप्रोकलमध्ये शिकायच्या विषयाशी संबंधित शिकवण्याच्या क्रियाकलापामध्ये शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यातील गट संवादाचा समावेश होतो. ठीक आहे, त्यामध्ये वर्तुळाकार म्हणजे सर्क्युलर है ना, वर्तुळाकार संप्रेषणमध्ये माहिती मुख्य बिंदूभोवती चक्रीय पद्धतीने प्रवास करते. प्रत्येक व्यक्ती प्रेषक आणि प्राप्तकर्ता या दो दोहोंच्या रूपात कार्य करते आणि व्याख्या वापरते. ठीक, त्यामुळे शिकण्याची प्रक्रिया दिशा गमावून नियंत्रणाबाहेर जाण्याची शक्यता असते. ठीक आहे, दिशात्मक संप्रेषण डायरेक्शनल हे एक लक्षित दिशा पाळते आणि म्हणूनच शिकण्याच्या परिणामाची मुक्त प्रगती संबंधित करते. माहिती संप्रेषण शिक्षक अभिमुख आहे आणि विद्यार्थ्यांच्या मुक्त विचारांवर प्रतिबंधित करते. ठीक आहे, त्यामुळे रेसिप्रोकलच हे करेक्ट आहे. In the process of establishing communication between newspaper and reader, feedback received by. काय म्हटले या ठिकाणी बघा, न्यूजपेपर आपण वाचतो हा सुद्धा एक संवादच आहे, हे सुद्धा एक कम्युनिकेशनच आहे बरं का, कारण आपण वाचतो आहे आणि काय वाचतो आहे, जे लेखकाने लिहिलेलं आहे है ना, एडिटोरियल मध्ये लिहिलेलं आहे ते आपण वाचतो आहे, म्हणजे तो आपल्याला काहीतरी सांगतोय, आपण ते ऐकतोय किंवा वाचतोय, बरोबर. वृत्तपत्र आणि रीडर यांच्यामध्ये संवाद झालेला आहे है ना, Communication झालेलं आहे वृत्तपत्राच्या बाब माध्यमातून. तर यामध्ये फीडबॅक म्हणून काय असेल, या या Communication प्रोसेसमध्ये फीडबॅक काय असेल, article, editorial, letter to editor की न्यूजपेपर. फीडबॅक कशा पद्धतीने असू शकतो, आर्टिकल पद्धतीनेच द्यावं लागेल का फीडबॅक, की एडिटोरियलमध्येच परत आपल्याला तुम्हाला एडिटोरियल लिहायला लागेल का, की लेटर टू एडिटर म्हणजे जो एडिटर आहे त्याला पत्र लिहिला लिहून तुम्ही फीडबॅक देऊ शकता का, की न्यूजपेपर. ठीक आहे, ऑब्व्हियसली लेटर टू एडिटर है ना, जो वृत्तपत्र लिहिणार आहे त्याला आपण लेटर लिहू शकतो है ना, त्याला आपण माहिती देऊ शकतो, बरोबर ना, त्या माध्यमातून आपण फीडबॅक त्याला पोहोचवू शकतो. पुढचा, which one of the following can be termed as verbal communication. खाली दिलेले काही ऑप्शन्स आहेत, त्यामध्ये मौखिक संवाद कोणाला म्हणता येईल है ना. पहिला आहे ऑप्शन प्राध्यापक पंकज वर्गात व्याख्यान देताना क्रॉस रोडवरील, म्हणजे अरे हे सेकंड ऑप्शन चालेल. काय म्हटलंय की प्रोफेसर पंकज जे आहेत ते लेक्चर देत आहेत क्लासरूममध्ये है ना. दुसरा आहे signal at the cross road changes from the green to red, signal हिरव्यापासून लालमध्ये बदललाय. आईचे लक्ष वेधण्यासाठी मूल रडत आहे आणि मृणालीने रजेच्या अर्जासाठी पत्र लिहिलेलं आहे. आता यामध्ये व्हर्बल Communication कुठलं आहे, तर ऑब्व्हियसली पंकज सर जे आहेत ते लेक्चर घेत आहेत है ना क्लासरूममध्ये, ते एक व्हर्बल Communication आहे.
Communication with oneself is known as, स्वतःशी संवाद म्हणून ओळखले जाते, त्याला काय म्हटलं जातं? एकदम सोपं आहे ते, इंट्रापर्सनल Communication, आंतरवैयक्तिक संप्रेषण म्हणजे तुमचं Communication कुठलं? Communication विथ वन सेल्फ झालं. ठीक आहे. पुढील प्रश्न, Transforming thoughts, ideas and message into verbal and non verbal signs is referred to as. विचारांच्या कल्पना म्हणजे डोक्यामध्ये जे कल्पना आहेत, संदेश आहे, है ना, ते मौखिक आणि गैरमौखिक चिन्हामध्ये रूपांतर करणं या प्रोसेसला काय म्हटलं जातं? चॅनलायझिंग, मेडिएशन, एन्कोडिंग की डिकोडिंग? सोपं आहे, ह्याला एन्कोडिंग म्हटलं जातं. ठीक आहे, है ना. जो सेंडर आहे तो काय करतो, डोक्यामधले विचार जे आहेत ते पुढे सांगण्यासाठी, मेसेज पोहोचवण्यासाठी बाहेर काढतो, त्याला एन्कोडिंग म्हणतात. Interaction in a classroom should generate, वर्गामधील सुसंवाद डॉट डॉट निर्माण झाला पाहिजे. या सुसं सुसंवादातून काय निर्माण झालं पाहिजे? युक्तिवाद, माहिती, कल्पना की वाद? ऑब्व्हियसली माहिती सॉरी कल्पना यातून निघाल्या पाहिजेत. ठीक आहे, नवीन नवीन आयडियाज स्टुडंटच्या माइंडमधून बाहेर निघाल्या पाहिजेत जेव्हा क्लासरूममध्ये इंटरॅक्शन होत असेल तेव्हा. क्लासरूम Communication मस्ट बी, वर्गामधला संवाद जो होतो त्यामध्ये काय आवश्यक आहे? शिक्षण केंद्रित सॉरी शिक्षक केंद्रित, विद्यार्थी केंद्रित, सामान्य केंद्रित म्हणजे जनरल सेंट्रिक की पाठ्यपुस्तक केंद्रित? तर ते विद्यार्थी केंद्रित असलं पाहिजे, स्टुडंट सेंट्रिक असलं पाहिजे. Classroom communication is normally considered as, वर्गातील संप्रेषण सामान्यतः असे मानले जाते, कसे? प्रभावी, भावनिक, संज्ञात्मक की अनिवडक म्हणजे नॉन सिलेक्टिव्ह. ठीक आहे, तर क्लासरूम मधलं जे Communication आहे ते नेहमीच कॉग्निटिव्ह मानलं जातं, संज्ञात्मक मानलं जातं. The arrival of interactive communication technologies has been described as, परस्पर संवादी संप्रेषण तंत्रज्ञानाच्या आगमनाचे वर्णन केले आहे. पहिले माध्यम युग, दुसरा माध्यम युग, पोस्ट मीडिया एज की तंत्रज्ञानानंतरचे वय. ठीक आहे, तर अरायवल ऑफ इंटरॅक्टिव्ह Communication, परस्पर संवादामध्ये संप्रेषण तंत्रज्ञानाच्या आगमनाचे वर्णन सेकंड मीडिया स्टेजमध्ये किंवा सेकंड मीडिया एजमध्ये केलं गेलेलं आहे. ब्रॉडकास्ट Communication एक वैशिष्ट्य किंवा ब्रॉडकास्ट कम्युनिकेशनचे एक वैशिष्ट्य म्हणजे स्टॅटिक फॉर the audience, प्रेक्षकांसाठी स्थिर आहे. हिडन फ्रॉम ऑडियन्स, प्रेक्षकांपासून लपलेला आहे. High brow for the audience or live for audience म्हणजे सॉरी लाईव्ह फॉर ऑडियन्स. ठीक आहे, तर यामध्ये ब्रॉडकास्ट Communication याचा एक फीचर आहे, it is live for audience. जेव्हा ब्रॉडकास्ट होतं तेव्हा ते प्रेक्षकांसाठी लाईव्ह असतं. ठीक आहे, a cool medium has the feature of, ठीक आहे, high definition, high participation, it provide small amount of information. ठीक आहे, म्हणजेच हे अल्प प्रमाणात माहिती प्रदान करतं.
त्यानंतर tends to be supplemented by hot media. ठीक आहे, गरम माध्यमांद्वारे पूरक नसण्याची प्रवृत्ती, हॉट म्हणजे जास्त famous. Okay, supplanted by hot media म्हणजेच जे हॉट मीडिया आहे त्या माध्यमातून पुरवलं जातं. ठीक आहे, हे चार ऑप्शन्स आहेत, यामध्ये चारही बरोबर आहेत का की फक्त एबीसी बरोबर आहे, सी डी बरोबर आहे की बी सी बरोबर आहे की बी डी ई बरोबर आहे? ठीक आहे, सर्वच बरोबर आहेत असा तर ऑप्शनच नाही आपल्याकडे. तर जे ऑप्शन्स आहेत त्यामध्ये कुठला ऑप्शन बरोबर आहे ते सांगायचं. उत्तर सी म्हणजे सॉरी ऑप्शन थ्री म्हणजे B C E, high participation, अल्प प्रमाणात माहिती प्रदान करतं आणि सप्लांटेड बाय हॉट मीडिया हे बरोबर आहे. खालीलपैकी कोणता विद्यार्थ्यांच्या ऐकण्याच्या कौशल्यावर थेट प्रभाव टाकतो आणि प्रभावित करतो? विद्यार्थी प्रोटोकॉल, शासकीय स्वारस्य, भाषणाचा वेग, भाषणाची वेळ आणि प्रादेशिक उच्चारण. खाली पर्यायामधून योग्य उत्तर उत्तर निवडा. A B C, B C D, C D E आणि ए डी ई. तर यामध्ये सी म्हणजेच भाषणाचा वेळ, भाषणाची भाषणाचा वेग आणि प्रादेशिक उच्चारण हे तीन गोष्टी जे आहेत है ना, हे ऐकण्याच्या कौशल्यावर, विद्यार्थ्यांच्या ऐकण्याच्या कौशल्यावर थेट प्रभाव टाकत असतात. खाली दिलेले दो, दोन विधान आहेत, त्या दोन विधानामध्ये आपल्याला उत्तर द्यायचं आहे. एक विधान म्हणते की दळणवळण माध्यमावर नियंत्रण ठेवून उच्चभ्रू लोक त्यांच्या वर्चस्वाचा विस्तार करतात, हे एक मिथक विधान आहे, एक मिथ आहे. आणि दुसरं विधान म्हणते की संप्रेषण माध्यमांद्वारे ते नेहमी सामान्य जनतेवर विजय मिळवण्यासाठी किंवा मिळवण्याची आणि त्यांच्यावर अधिराज्य गाजवण्याची योजना आखतात. ठीक आहे, यामध्ये विधान एक आणि दोन दोन्ही सत्य आहेत का, की विधान एक आणि दोन दोन्ही खोटे आहेत, की विधान एक सत्य आहे दुसरा चुकीचा आहे, की विधान एक असत्य आहे म्हणजे चुकीचं आहे आणि विधान दोन बरोबर आहे. ठीक आहे, तर या स्टेटमेंट्समध्ये ऑप्शन डी बरोबर आहे, म्हणजे विधान दोन जे आहे तेच बरोबर आहे, फक्त विधान एक चुकीचं आहे. लोक त्यांच्यानुसार संप्रेषित संदेश जाणतात. People perceive the communication communicated message according to their, कशा कशाच्या मार्फत मानतात ते, अधिकृत स्थिती, सांस्कृतिक मूल्य, कल्पिक प्रभाव की सिमेंटिक अंतर. तर याचा राईट आन्सर आहे कल्चरल व्हॅल्यूज. त्यांचं जे Communication आहे, कम्युनिकेटेड मेसेज जो आहे है ना, तो कसा विचार, कोणत्या माध्यमातून विचार करतात किंवा ते त्यांची त्यांचा जो दृष्टिकोन आहे तो कोणत्या गोष्टीवरून ठरवला जातो, तर त्यांच्या कल्चरल व्हॅल्यूजवरून, त्यांच्या सांस्कृतिक मूल्यांवर.
व्यक्तिवादाचा सिद्धांत संवादातील एक राजकीय संकल्पना, ठीक आहे, ही डॉट डॉट म्हणून ओळखली जाते. सूत्र, आर्थिक निर्देशक, संस्थात्मक पार्श्वभूमी की विचारधारा? तर आयडिओलॉजी, विचारधारा बरोबर आहे. संवादाचे वर्तनवादी मॉडेल असे प्रतिपादन करते प्रतिपादन करते. ए वर्तन हे सामाजिक परिस्थितीत शिकले जाते. बी वर्तणूक केवळ बाह्य परिस्थितीतील शिकली जाते. सी व्यक्तीची मानसिक स्थिती महत्वाची नसते. डी व्यक्तीची मानसिक स्थिती महत्वाची नसते, सॉरी पहिला असते आहे, दुसरं नसते आहे. आणि ई सांस्कृतिक बदलासाठी संप्रेषण तंत्रामध्ये मौखिक आणि गैरमौखिक संदेशांचा समावेश होतो. ए बी सी फक्त, बी सी डी फक्त, ए सी ई फक्त की सी डी ई? तर ए सी आणि ई म्हणजेच वर्तन हे सामाजिक परिस्थितीत शिकले जाते, व्यक्तीची मानसिक स्थिती महत्वाची असते आणि सांस्कृतिक बदलासाठी संप्रेषण तंत्रामध्ये मौखिक आणि गैरमौखिक संदेशांचा समावेश होतो. दैनंदिन जीवनातील प्राचीन गती प्रतिमानातील संवादाशी संबंधित घटक आहेत. कोणते कोणते घटक आहेत? शारीरिक, आर्थिक, नैतिक, आत्मसाक्षरता सॉरी आत्मसाक्षात्कार की ई अहंकार संघर्ष. ऑप्शन्स आहेत A B C D, B C D E, A C D E आणि ए बी डी ई. तर ऑप्शन ए बरोबर आहे, ए बी सी आणि डी हे बरोबर आहेत. ई जो आहे यामध्ये बसत नाही. ठीक आहे, दोन विधान दिलेले आहेत, परत विधानांचं आपल्याला क्वेश्चन आलेला आहे. विधान एक म्हणतं की तथ्य आणि मते पुरवून प्रसार माध्यमे प्रेक्षकांना निर्णय घेण्यास सक्षम करतात. विधान दोन, सरकारी निर्णयावर प्रभाव टाकण्यासाठी प्रसार माध्यमांनी तथ्ये आणि मते दाबली पाहिजेत. ठीक आहे, तर यामध्ये विधान एक सत्य आहे परंतु विधान दोन चुकीचं आहे. यामध्ये कुठल्याही तथ्य आणि मते दाबणे हे चुकीचं आहे. ठीक आहे, संवादाच्या डॉट डॉट दृष्टिकोनातून खालीलपैकी कोणती सांस्कृतिक संस्था आहे? सॉरी, संवादाच्या दृष्टिकोनातून खालीलपैकी डॉट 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 सांस्कृतिक संस्था आहे किंवा कोणती सांस्कृतिक संस्था आहे, कशाही प्रकारे, व्यापारी संघटना, राजकीय पक्ष, लष्करी युती की कुटुंब? तर कुटुंब. ठीक आहे, Communication व्ह्यू पॉइंट मध्ये है ना, कल्चरल इन्स्टिट्यूशनच्या माध्यमातून जे किंवा कल्चरल इन्स्टिट्यूशनला फॉलो करतं है ना, ते आहे कुटुंब. संवादातील अडथळ्यांच्या यादीतून खालीलपैकी कोणते वगळले गेलेले आहे? म्हणजे यापैकी कुठलं Communication बॅरियर नाही? फिजिकल, सिमॅन्टिक, फिलॉसॉफिकल आणि सायकोलॉजिकल. ऑब्व्हियसली फिलॉसॉफिकल असं कुठलंही बॅरियर नाही आहे. फिजिकल आहे, सिमॅन्टिक आहे, सायकोलॉजिकल आहे, फिजिओलॉजिकल आहे, ठीक आहे, आणि कल्चरल बॅरियर पण आहे. ठीक आहे, तर पेपर टू साठी सुद्धा आपल्याकडे फुल कोर्स अवेलेबल आहे. त्यामध्ये तुम्हाला सर्व गोष्टी, मॉक टेस्ट है ना, नोट्स, बहुपर्यायी प्रश्न, या सर्व गोष्टी तुम्हाला पेपर टू साठी सुद्धा मिळणार आहेत. तर आजच या कॉन्टॅक्टवरती तुम्हाला व्हॉट्सअप मेसेज, व्हॉट्सअप कॉल करून संपर्क करायचा आहे आणि पेपर टू साठी सुद्धा जॉईन करायचं आहे. लवकरात लवकर जॉईन करा, कारण प्रिपरेशनसाठी तितका आपल्याला वेळ मिळेल आणि चांगल्या प्रकारे एकदम बारकाईने प्रत्येक गोष्टीचं तुम्हाला सोल्युशन मिळत जाईल. ठीक आहे, त्यामुळे फटाफट जॉईन करा आणि त्यामुळे तुम्हाला डिस्काउंट सुद्धा मिळून जाईल. ठीक आहे, so thank you so much everyone. भेटूया पुढच्या सेशनमध्ये आणखी नवीन प्रश्नासह.